नमस्कार मंडळी, आज शनिवार 19 एप्रिल 2025. या आठवड्यात सोमवारी म्हणजे 14 एप्रिल या तारखेला बऱ्याच भारतीय लोकांनी सगळ्यांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा दिल्या. तामिळ नववर्ष पुट्टू अँडू पिरप्पू, आसाममध्ये बिहू, वैशाखी, बिशू, पोयला बैशाख अशा वेगवेगळ्या नावांनी ओळखले जाणारे सण या दिवशी वेगवेगळ्या राज्यात साजरे झाले. हे नवीन वर्ष कुठलं? पौर्णिमा तर 12-13 एप्रिललाच झाली, मग 14 एप्रिलला तिथी प्रतिपदा द्वितीया होती, मग हे वर्ष कुठल्या तिथीने सुरू झालं असे प्रश्न कदाचित काही लोकांना पडले असतील. त्याचं साधं सोपं उत्तर आज आपण बघूया. भारतात नानाविध पंचांग प्रचलित आहेत. महाराष्ट्रात महिने बहुत करून चंद्राच्या चालीवर आधारित आहेत. अमान्त म्हणजे शुक्ल प्रतिपदेला महिना चालू होतो, अमावास्येला संपतो. उत्तरेमध्ये पौर्णिमांत म्हणजे कृष्ण प्रतिपदेला महिना चालू होतो आणि पौर्णिमेला संपतो, असा प्रघात आहे. तामिळनाडूमध्ये मात्र सूर्याच्या चालीवर बेतलेले महिने आहेत. सूर्य एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतो तेव्हा नवीन महिना चालू होतो. यातली एक घटना मकरसंक्रांत ही आपली चांगल्याच परिचयाची आहे. त्या सुमारास धनु राशीतून मकर राशीत सूर्य प्रवेश करतो. 14 किंवा 15 जानेवारीला मकरसंक्रांत आजकाल असते. यावर मी 2-3 व्हिडिओ केले आहेत, त्याचे लिंक्स खाली आहेत, त्या जरूर बघा. 14 एप्रिलच्या सुमारास सूर्य मीन राशीतून मेष राशीत प्रवेश करतो, मेषसंक्रमण होतं. त्या दिवशी तामिळ नववर्ष सुरू होतं. तिथपासून पुढे 1, 2, 3 असं करत दिवसांची मोजणी होते. सूर्याने मेष राशीतून वृषभ राशीत प्रवेश केला की हा महिना संपतो. त्यामुळे एका महिन्यात ठराविक दिवस नसतात, काही महिन्यात 32 दिवस पण असू शकतात. मे महिन्यामध्ये जेव्हा मुंबईत उन्हाळा भरपूर असतो, चेन्नईत पण उकाडा भरपूर असतो, तेव्हा पृथ्वी जरा थोडीशी दमते, हळूहळू फिरते. त्यामुळे आकाशात दिसणारा सूर्य तो पण आपल्याला हळूहळू फिरताना दिसतो. त्यामुळे ते एक राशीमधनं पूर्ण प्रवास करायला त्याला कधी कधी 32 दिवस लागतात. आता ह्या वर्षातलंच बघा ना, 14 जून 2025ला जो महिना संपेल, वैकाशी हा तामिळ महिना, वैशाखसारखंच नाव आहे हे जवळपास, हा 32 दिवसांचा असणार आहे. पुढे 16 ऑगस्टला संपणारा आदी नावाचा महिना, हे थोडंसं आषाढसारखं नाव आहे बघा, तो पण 32 दिवसांचा असणार आहे. मात्र 13 जानेवारी 2026ला संपणारा मार्गाली हा महिना, जो थोडंसं मार्गशीर्षसारखं नाव आहे, 29 दिवसाचा असणार आहे.
आता 12 राशी म्हणजे 12 संक्रमणं, त्यामुळे याही पंचांगात 12च महिने आहेत. त्यांची नावंही आपण बघितली ती मराठी नावांशी मिळती जुळती आहे, म्हणजे ह्याचं मूळ जवळपास तेच आहे, सारखंच आहे. तर असं हे फक्त सूर्याच्या चालीवर आधारित असलेलं पंचांग. अशा पंचांगाचा वापर करणाऱ्या मंडळींचं नवीन वर्ष 14 एप्रिल 2025ला चालू झालं. त्या नवीन वर्षाला कित्येक नावं आहेत, त्याला जोडून असणाऱ्या सणांना कित्येक नावं आहेत, ते कित्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने साजरे होतात. त्यांच्याशी जुडलेल्या काही परंपरा आहेत, ती भारतातली विविधता आहे. अर्थात याही पंचांगात तिथी, वार, नक्षत्र, योग, करण हे सगळं आहेच. फक्त यात चांद्रमासाला प्राथमिक महत्त्व नाही. सूर्याच्या राशी संक्रमणावरच महिने आधारित आहेत. यात फक्त सोलर आहे. याला ल्युनिसोलार हा टॅग लावायची कोणाची हिंमत होईल? ही सगळी गणितं आधीच करून कुठल्याही संगणकाच्या मदतीशिवाय पंचांग शेकडो वर्षापूर्वीही केली जात होती. याचा अर्थ असा की पक्कं गणित हा या विविधतेतील एकतेचा महत्त्वाचा दुवा होता. एवढाच विचार तुम्हाला आत्ता सांगून मी हा व्हिडिओ थांबवतो. धन्यवाद.